आईला फार टेन्शन आलं, कवर कप धुवायची येळी राहते काय माहिती.
गोप्या, मला थोडं भजे दे भो, 10 रुपये प्लेट.
अरे सकाळी पण 5 जण आले, परवा संध्याकाळी 5 जण आले, आखी उधारीची वय तुझ्या नावाने भेटली. माझ्या भजे आहेत पण तुझ्यासाठी नाही.
मी फक्त टेस्ट केलते त्या दिवशी, माझ्या नावाने उधारी कस काय?
अरे टेस्टच्या नावाखाली तू 3-3 प्लेट कुठं भजे खाव का? मला टेन्शन आलं, मी तुझ्या पाय टपरी बंद करून जाईन भाऊ. हे चहाचे कप सगळे तुझे मित्र येतात आणि चहा पिऊन जातात.
मी करू काय, मी करू का? टेस्ट नाही घ्यावा का? नाही नाही, तुमची लेवलच नाही, तू या परत येतच नाही मी.
तुझ्या नावाखाली कितीतरी जणांना उधार दिले, ते पैसे आणून मग भजे जा खाऊन.
आयला या गाडीचं अवघड आहे राव, मधीच त्या चढायला बंद पडली, पेट्रोल कमी पडलं काय ना भईला.
वा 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 वा, लोक तर लय फोर व्हीलर मध्ये हिंडत होते, आज लेवल मध्ये आलेले दिसते.
लेवलला फॉर्च्युनर भाऊ का रोज हिंडत नाही मी, कधी कधी वाटतं थोडं आनंदाच्या हवेचा आनंद घ्यायला.
काय हवेचा आनंद घेता, तुमच्या गाड्या बंद पडायला लागल्या रस्त्याने, लोक नाव ठेवायला लागले अक्षरशः.
याला 50 रुपये दिले आणि म्हणलं चल भाऊ लोटू लाग.
अरे तुम्ही असेच लोकांना पैसे द्या 50-50 रुपये कामाला ठेवा, कितीचं पेट्रोल टाकू ते सांगा आधी.
आता पैसे थोड्या वेळाने मारीन टाक आता तात्पुरता.
थोड्या वेळ तात्पुरतं नाही, लगेच गाडी काढा, मागं गिरायक उभे, चला जाऊ.
ए
अरे तुम्ही मोठ्याल्या बाता खाता आणि तुम्हाला गाड्या चांगल्या घेता येत नाही, निघा इथून. एक मिनिट थांबा, मला पाणी नाही, ते पोरं वाट बघायच्यात, मला जायचंय लवकर.
गोप्या थांब, मला करू दे आंघोळ, तुझी सोयरीक पाहायला जायची. काय येड्यावानी करतो असा?
आप्पा काय झालं, जायचं होतं गोपाल पोरगी बघायला.
अरे आप्पा, जर ह्याच्या संग जर तुम्ही पोरगी बघायला चालले असेल तर मी आयुष्यभर लग्न करणार नाही, आत्ताच सांगतोय.
अरे तू जरा बावळट झाला का पोऱ्या? चांगलं पोऱ्या.
तुमची ही पद्धत आहे का दारात बोली तर माझ्या चवा घाली का? आप्पा तुम्हाला परत सांगत चव जर घातली तर बघा.
अहो आप्पा, तुमच्या पाया पडतो, तुम्ही ह्याच्या संग जाऊ नका.
काय बोलायची पद्धत आहे आप्पा? या गोप्या पाय तुम्ही टोले खायला बसले माझे.
मला आंघोळ नाही करायची आता, मी मा जातो.
गोप्या पस्तावशी बर का.
अरे मी भिकारी भिकारी काय तास झाला सुकीपुरी मागतोय.
ओ तुम्हाला कस्टमर विस्टमर दिसत काय, ओरडू नका. तुम्हाला 10 मिनिटं म्हणले थांबा, थांबायचे असेल तर थांबा, नाही थांबू नका.
अरे भिकारी बरे माझी अवस्था तू एवढी वाईट केली.
अरे तू यायच्या मोठमोठ्या लोक आमच्या पुढे ताटले घेऊन उभा राहतात आणि तू काय सांगतो?
अरे अरे अरे, माझा जर असा अपमान करीत असला ना तू आणि तुझी पाणीपुरीची टपरी गावात सापडायची नाही.
ए लय नको बोलू, तुला आता सांगतो, नाही तर अक्षरच्या पाणीपुरीच्या गाडी खाली तुला घालीन, तुला एकदाच सांगतोय.
धर ये. आणि तो बिल आहे ना मला घरी मागायला देतो.
ए निघ तू.
पीटर, आपण कालच रिक्षा घेतली.
अभि भाऊ पण काही म्हणा, हे नाही शोभत गाड्या तुम्हाला.
भाऊ आजकाल सगळ्यात फोर व्हीलर मध्ये येऊन राहिलेत, म्हणून म्हणलं काहीतरी वेगळा धूर करायचा, म्हणून सेकंड हँड रिक्षा घेतली.
अहो घ्यायचीच होती तर नवीच घ्यायची ना, उगाचीला 7-8 हजार रुपये खर्च निघा ना आता.
अरे काय आहे? अरे मी 3,500ला सेकंड हँड घेतली, तू फिटर आहे का खायला बसलाय? मग मी दुसऱ्या ठिकाणी नेतो, नीट करीतो हिला.
नाही नाही, राहू द्या राहू द्या, थोडं डुप्लिकेट मटेरियल वापरून करून टाकू.
खोल लवकर.
अभिषेक, अख्ख्या गावात बोबडा झाला तुमचा, ट्रॅक्टर धरला म्हणतात काल.
गावातल्या कोणतरी जळणाऱ्यांनी काड्या केल्या, आम्ही टारली सोडून ट्रॅक्टर घेऊन पळालो.
नाही नाही, कशाला 2 नंबरचे धंदे करावा. आता ही नवी टायरली एवढी भारी बनवली मी, ही सुद्धा वडून गेली तर काय होईल तुमचं?
ए, आमच्या धंद्यावर नको जाऊ. माझ्या आजोबा पंजोबांनी हे 2 नंबर धंदे केलेले, पंजोबांना नाही जमलं ते डोक्या व्हायचे, पण तरी पण आम्ही करायचो.
जेव्हा तुमची नवी टारली सुद्धा वडून न्या त्यांना, तेव्हा तुमचे 2 नंबरचे होते धंदे बंद बरोबर.
मी रगिलाचे भाऊ, आमच्या जवळ जमिनी आहेत ना तवर आम्ही 2 नंबरचा धंदा बंद नसतो करीत. जाऊ दे जमिनी आमच्या.
मग टारलीचे पैसे द्या आणि टारली घेऊन जा, काय करायचंय ते करा.
उधारी होता का EMI हप्त्यावर करा ना.
अक्षरशः आप्पामुळे काम करायची वेळ आली मला ही.
मुंगीलाल तरमाडे शेठ, तुमचं स्वागत आहे तुमच्या गोडाऊन मध्ये.
नाहीतर तुला आयते बसून मी घरात घालू का?
काम कसं व्यवस्थित चालू आहे ना?
काम एक नंबर नाच चालू आहे. वरून दोन लेबर पाहिलेत, गरीब परिस्थिती त्यांची, त्यांना कामाला ठेवलंय.
अरे हा, पण चौकशी केली का? ऍडव्हान्स द्यायच्या आधी त्यांची नीटनेटकी चौकशी कर.
चौकशीचा विषयच नाही, डायरेक्ट तुम्हाला भेटवतो. मुंगीलाल चला. हा बघा, हा गोपी एकदम दरिद्री माणूस.
हा.
ए दरिद्री अजून तो खानदान.
आज जाऊ द्या, थोडा मूर्ख माणूस आहे. आणि हा आप्पा साहेब एकदम खालच्या दर्जाचा माणूस आहे.
अरे हा कोण दुसरा?
अरे खालच्या दर्जाचा तो असेल, तो आम्हाला का म्हणून नाव ठेवतोय भाऊबळेत?
अरे हे कसे उद्धट लोक ठेवलेत, यांना बोलायची पद्धत बिद्धत आहे की नाही?
तुमच्या माणसं आमच्या डायरेक्ट लायका काढते तेव्हा आम्ही शांत बसायचं का? आणि तुम्ही कोणी असे आम्हाला शिकवणारे कसं बोलायचं ते?
अरे काय बोलाता, तुमची लेवल आहे का? अरे हे मुंगीलाल आहे, त्या सगळ्या गोडाऊनचे मालक.
आबा बाबा बाबा, ए मुंगीलालचे पाय धर, पाय धर त्यांचे.
अहो आप्पा, मी आजपर्यंत तुमचे पाय नाही धरले, यांचे कसं काय पाय धरीन?
अरे आपल्याला पैसे घ्यायचे त्यांच्याकडून.
अरे शेठचं फक्त नावच मुंगीलाल आहे, वागणं त्यांचं म्हैशीवाणी आहे, सॉरी रेड्यावानी आहे.
ए काय?
अहो म्हणजे तुम्ही लय पॉवरफुल आहे सांगण्याचा प्रयत्न आहे हा सगळा.
हा.
ऐका ना, सरपंचाचं नाव सोडता का? काय आलं 10 रुपये कमी नेमके कॅश मध्ये,
काय झालं माहिती का साहेब, काल सरपंचांचीच गाडी तासभर उभी होती 50 रुपयापायी.
मग अवघडच आहे.
मग काहीतरी आता बघा आता.
साहेब लय फिरता वाटतंय तुम्ही, किती धूळ बसली होती, एवढी गाडी पुसली, फक्त 10 रुपये द्या आता.
अरे इथं रुपड्या खिशात नाही, तू कुठून तोंड घेऊन आला? आता याच्यात पैसे उधार ठेवणार आहे मी.
मग मी सोडित नसतो.
तू सोडित नसतो कशाला तोंडवानी भिकाऱ्याने हिंडावा रे.
काय 10 रुपये नाही? अहो साहेब, एवढ्या लय मोठ्याला गाड्या घेऊन येतात, तुमची 10 रुपये द्यायची सुद्धा लायकी नाही म्हणलं, तुम्ही फिरता काय आला तोंडवरती करून?
अरे भिकार चोटो ना, येता करू रे तुम्ही.
त्यांचं जाऊ द्या, आपले पूर्ण भरा.
मी भरितो. हे लोक कशाला तुम्ही आमचा अपमान करा, हे लोक इथं ठेवलेत का?
मी म्हणतो आपल्या खिशात रुपये नाही तर तुम्ही यावा नाही ना असं वरती तोंड घेऊन, उगा माझ्यासारख्याच्या हाताने मार खायचे तुम्ही. अजून बोलणी नाही झाली साहेब, आणि तुम्हाला कुठून पावती द्यायची लगेच?
ते बोनीचं नक सांग मला, 20 रुपये पावती फाड पहिले, चल.
होय, फाडीत नाही पावती.
नाही म्हणतोय ते, म्हणतो बोनी नाही.
एक काम करा, भाजीपाला घ्या आपल्या घरी चला.
उचला, चल.
हो साहेब, माझ्यासारख्या बारीक पोरावर दादागिरी करता काय तुम्ही?
अरे भाऊ, आम्ही ग्रामपंचायत कॉन्ट्रॅक्ट घेतलेले पावत्या गोळा करायचं बाजाराचं.
तुमच्या ग्रामपंचायतीचं भूषण नका सांगू मला. तुम्ही जर माझ्यावर दादागिरी करीत असले ना, अक्षरशः सगळा बाजार गोळा करीन आणि तुम्हाला असे हाणीन ना भाऊ.
आयला लयच वाडा बोलतोय रे हा.
जाऊ द्या प्रमोद, आपण आधी सगळ्या बाजाराच्या पावत्या गोळा करू, नंतर याला ठेसू चांगला.
हा चला निघा.
लेटेस्ट मध्ये तुमच्याकडे एवढाच पीस शिल्लक आहे का काय?
मार्केटमध्ये जर एका नवीन पीस आला ना पहिल्यांदा आपल्या दुकानात येतो आणि मग लोकांच्या दुकानात जातो.
सगळं ठीक आहे, पण विषय लेवल मध्ये आला पाहिजे. याची किंमत काय?
एकदम इम्पोर्टेड गॉगल आहे तुमच्यासाठी फक्त 1130 रुपये.
काय एवढा? याच्यातून थोडा स्वस्तातला नाही का?
म्हणता दाखवारले लेवलचा गॉगल ना, आता आले का लेवलवर?
अरे दल भाद्रे रोज तो कुणाच खरेदी करतोय तरी तुला कमी करवाना काय? एक काम कर, याचे पैसे मग आता 10 गॉगल खरेदी झाले मग ते मायनस मारून टाक.
अहो आपली लायकी नाही तर यावं ना अशा ब्रँडेड दुकानांवर, समजलं का तुम्हाला? घ्यायचे असेल ना तर ब्रँडेड गॉगल घ्यायची.
चल फोन पे ला मारतो 30 रुपये, चल विषयच कल्लास करून टाक.
30 रुपये काय भीक भीक देऊ राहिले काय मला? 30 रुपये फक्त या गॉगलच्या काड्या येते ना तुम्हाला.
आणि समजा उद्या तुझं दुकान इथं दिसलंच नाही, मग ग्रामपंचायत सदस्य मी.
तुमच्यासारखे ग्रामपंचायत सदस्य आम्ही पळू पळू मारलेले, त्याचं नका आम्हाला भूषण सांगू. गॉगल घ्यायचे असेल तर घ्या, नाही तर अक्षरशः तुम्ही इथून जाऊ शकता.
ऐ,
एवढं कशाला खावं म्हणतोय, पर गॅसची टाकी संपुस्तवर.
अभि भाऊ, 700 रुपये द्या ना बचत गट भराया.
ए बधीर.
ए, नका टाइमपास करू, मला जायचंय.
शेजाऱ्या पाजाऱ्याची टाकी भराय चालला काय?
करावं लागत 10-12 रुपयासाठी काम अभि भाऊ.
ए भाऊ, तुम्ही इज्जत बिज्जत काढता काय? वैयक्तिक स्वतःची टाकी, आमच्या घरात गॅस आहे.
काय गॅस यांच्या घरात? अरे कोणत्या योजनेतून घेतला?
अरे भाऊ, रात्रंदिवस कष्ट करून गॅस घेतला आणि घरच्या आठवड्याला माझा गॅस संपित. मला फार टेन्शन आले, आता भरायला गॅस जावा तर पैसे नाही.
कधी नावात भेटले म्हणून काय बाचा बाचा खात असतील घरचे पण नाही विचार खाता. सकाळी बटाट्याचं भरीत आणि दुपारी काय काय खात असतील.
तुम्ही नका लगेच आमचं तोंडा वाटे काढू खाण्यापिण्याचं. एक तर चुलीवरती आम्हाला सरपण येतो येतो, पण हाताला फोड यायचे. कष्टाने टाकी घेतली ना, आता भरायला चाललोय.
अभि भाऊ, तेवढं 700चं बघितलं असतं भिशी.
ए गप, बधीर, नाही तर लोक चुलीवरून गॅसवर गेले ना आपले 700.